स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरामध्ये गणपतीच्या सजावटीचं साहित्य खरेदी करण्यासाठी बाजारपेठेमध्ये नागरिकांनी गर्दी केली आहे. त्यामुळे रस्त्यावर गर्दी मोठ्या प्रमाणात आहे. आज संध्याकाळी सातच्या सुमाराला भर रस्त्यात राजाराम स्टेडियमजवळ असलेल्या प्रांत कार्यालय चौकात मेन रोडवर एका इर्टिगा कारनं अचानकपणे पेट घेतला. त्यामुळे नागरिकांची एकच पळापळ निर्माण झाली. वाहनधारकानं प्रसंगावधान राखून गाडीत असलेल्या व्यक्तींना बाहेर काढलं. याची माहिती काही नागरिकांनी अग्निशमन दलाला दिली असता अग्निशमन दलाच्या गाडीनं येऊन आगीवर नियंत्रण मिळवलं आणि मोठा अनर्थ टळला. भर रस्त्यात गाडी पेटल्यामुळं एकच पळापळ निर्माण झाली होती. मोठी जीवितहानी टळली आहे. भर शहरामध्ये गाडी पेटल्यामुळं एकच खळबळ माजली होती. गाडीचं मात्र मोठं नुकसान झाले.